चोरीला गेलेला माल हस्तगत करून ज्यांचा माल त्यांना देण्याचा कार्यक्रम पोलिसांच्या वतीने करण्यात आला. पुणे पोलीस आयुक्तालय आणि पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम पार पडला. चोरीला गेलेला माल परत मिळाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाला पुणे शहर गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त अशोक मोराळे, पुणे शहर गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त बच्चन सिंग व इतर परिमंडल पोलीस उपायुक्त, पोलीस निरीक्षक व संबंधित पोलीस स्टेशनचे मुद्देमाल कारकून व फिर्यादी मालक असे एकूण तीनशे लोक उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये विविध पोलीस स्टेशनकडील एकूण त्र्याहत्तर गुन्ह्यामधील रुपये एक कोटी अठरा लाख सत्तर हजार नऊशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल, वाहने असा मुद्देमाल अशोक मोराळे व पुणे शहरातील इतर वरिष्ठ अधिकारी यांच्या हस्ते संबंधित फिर्यादी व मालकास पुनः प्रदान करण्यात आला. अशोक मोराळे यांनी उपस्थितांना सी सी टी व्ही लावण्याबाबत तसेच आवश्यक तेथे वॉचमन नेमण्याबाबत आवाहन केले. त्यानंतर उपस्थितांपैकी काहींनी मुद्देमाल परत मिळवून देणेकामी पोलिसांच्या कामगिरीबाबत त्यांचे अभिनंदन केले व पोलिसांच्या तातडीने मिळालेल्या सहकार्याबद्दल विशेष आभार व्यक्त केले.
हा जवळपास झोन वन पुणे पोलीस आयुक्तालयातील झोन वनमधील जे तक्रारदार होते त्यांचे जवळपास वीस तक्रारदारांचा हा जवळपास दोन कोटी एकतीस लाख रुपयाचा हा मुद्देमाल हा त्यांना परत करण्यात आलेला आहे. माननीय आयुक्त सरांनी ज्या सूचना दिलेल्या होत्या त्या अनुषंगाने आपण सर्व आपले झोन्स त्याचबरोबर क्राईम ब्रांचचा मुद्देमाल परत करण्याचा एक ड्राईव्ह सुरू केलेला आहे. लवकरच आपण इतर झोनचा देखील आणि क्राईम ब्रांचचा देखील मोठ्या प्रमाणावरती मुद्देमाल हस्तांतरणाचा कार्यक्रम आपण आयोजित करणार आहोत. नाही, घरफोड्या ज्या आहेत त्याच्या डिटेक्शनचं प्रमाण पण आपलं व्यवस्थित आहे. त्याचबरोबर आपले अधिकारी आणि कर्मचारी योग्य पद्धतीने नाईट राऊंड देखील करत आहेत. त्याचबरोबर जे काही रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांचे चेकिंग चालू आहे, कोम्बिंग ऑपरेशन चालू आहेत. क्राईम ब्रांच पण त्या देखील व्यवस्थित योग्य प्रमाणे नियंत्रण ठेवण्याकरता आणि डिटेक्शन करण्याकरता प्रयत्नशील आहे. त्याच्यामध्ये पोलिसांनी योग्य वेळी हस्तक्षेप केलेले आहेत, गुन्हे दाखल झालेले आहेत, गुन्ह्यामध्ये काही लोकांची नावांना निष्पन्न झालेले आहेत आणि आम्ही लवकरच आमच्याकडे बरेचसे व्हिडिओ देखील प्राप्त झालेले आहेत. त्याच्या आधारे आम्ही आज संध्याकाळपर्यंत इतर देखील मोठ्या प्रमाणावरती आरोपींचं डिटेक्शन आणि निष्पन्न आम्ही करून त्यांच्यावरती देखील अटकेचं आणि प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनची कारवाई प्रभावीने करत आहोत. त्या ठिकाणी पुरेसा बंदोबस्त एस आर पीचा सहित इतर देखील ठेवलेला आहे आणि परिस्थितीवरती पोलिसांचं पूर्णपणे नियंत्रण आहे.
अ, ज्यावेळी लोका सायबर क्राईम जो आहे तो निश्चित एक गंभीर विषय आहे, परंतु लोकांनी देखील त्याच्यामध्ये थोडंसं अवेअर राहिलं पाहिजे आणि आपण कोणकोणत्या गोष्टीला कशा प्रकारे रिस्पॉन्स देत आहोत त्याबद्दल सतर्क राहिलं पाहिजे. पोलिसांचा देखील अवेअरनेसचा कार्यक्रम वेळोवेळी होत असतो आणि त्याच्यातून नागरिकांना जागरूक करण्याचा प्रयत्न केला जात असतो आणि आपण दाखल करणे आणि डिटेक्शनचं प्रमाण देखील त्या अनुषंगाने योग्य पद्धतीने ठेवलेलं आहे. बघा, ज्या नवीन नवीन ट्रेंड्स जे त्याच्यामध्ये सायबर क्राईममध्ये येत आहेत त्याचा देखील अभ्यास पोलिसांतर्फे केला जातो. आमच्या अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंग देखील वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या ठिकाणी होत असतं आणि त्या अनुषंगाने देखील आपण नागरिकांना अलर्ट करण्याचा आणि त्यांना ब्रीफ करण्याचा कार्यक्रम आणि त्यांना जागरूक करण्याचा कार्यक्रम देखील आपण नेहमी राबवत असतो.